स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या महाराष्ट्र मनोरंजन या यूट्यूब चॅनलवरती. अ, माझा लाईव्ह आपण कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्याशी संवाद करू शकता या लाईव्हच्या माध्यमातून. पटापटा कमेंट करा आणि लाईक करा. अ, स्वागत है आप सभी का मेरे महाराष्ट्र मनोरंजन इस यूट्यूब चैनल पर. मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. और अभी तक आपने मेरे चैनल को ज्वाइन नहीं किया है तो जल्दी से जल्दी ज्वाइन कर ले और कमेंट करें, लाइक करें. एक लाइक मिला है, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है. आ, कमेंट कर दो मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हो. जब तक आप कमेंट नहीं करेंगे तो मुझे पता नहीं चलेगा कि मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं. तो जल्दी जल्दी कमेंट करें, सपोर्ट करें. कमेंट करें, सब लोग कमेंट करें. मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे हैं कमेंट में ज़रूर बताइए. अ, महाराष्ट्राची पब्लिक आहे का लाईव्हला? महाराष्ट्राचं कोणी जर माझा लाईव्ह बघत असेल तर कमेंट करा पटापटा. मी जास्त वेळ थांबणार नाही आहे लाईव्हला, तर जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्याशी जोडून राहा आणि माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक भेटलेला आहे तर धन्यवाद ज्याने कोणी लाईक केला असेल. बाकीच्या लोकांनी पटापटा माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? मेरी आवाज़ आप तक पहुंच रही है क्या? कमेंट में ज़रूर बताइए. हाय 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 जयप्रकाश जी, स्वागत है आपका. हाँ जी भाई, नमस्ते नमस्ते जयप्रकाश जी, स्वागत है आपका लाइव में. क्या चल रहा है जयप्रकाश जी? चाय नाश्ता पानी हो गया क्या आपका? स्वागत है आपका मेरे इस लाइव में. दो लाइक मिले, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है, कमेंट करो और जल्दी जल्दी कमेंट करो क्योंकि मैं ज़्यादा देर तक रुकने वाला नहीं हूँ यार लाइव में. तीन लाइक मिले हैं, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है, कमेंट करो. महाराष्ट्राची पब्लिक आहे का लाईव्हला? महाराष्ट्राची पब्लिक असेल तर कमेंट करा. जयप्रकाश जी, आपने बताया नहीं आपका चाय नाश्ता पानी हुआ है क्या नहीं हुआ? जयप्रकाश जी चले गए क्या? कमेंट करो.
हाँ भाई, नाश्ता नहीं हो गया है, ड्यूटी पर हूँ, डिलीवरी कर रहा हूँ, आपको लाइव भी कर दिया है. Okay, thank you, thank you Jayprakash ji. हाँ भाई नमस्ते. हाँ भाई, नाश्ता नहीं हो गया है. हाँ हो गया, चाय नाश्ता हो गया, रियो डिलीवरी कर रहा हूँ. आपने किया क्या? हाँ हमारा तो हो गया, हमारा आठ नौ बजे ही नाश्ता हो जाता है. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार राजू भाऊ, कुठले आहेत आपण? आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हला, तुम्ही पहिली वेळेस आलात. कुठले आहे राजू भाऊ? भाई कमेंट कर रहा हूँ. अच्छा करो करो. मी पुणे. अच्छा पुण्यामध्ये आहे का? अं, स्वागत आहे राजू भाऊ, तुम्ही फर्स्ट वेळेस माझ्या लाईव्हला आलात. अं, एक लाईक करा आणि जॉईनल माझं जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझ्या लाईव्हला तुम्ही जोडू शकता. काय करता राजू भाऊ तुम्ही? भाई कमेंट कर रहा हूँ. ओके ओके, करो जय करो जयप्रकाश जी कमेंट करो. तुम्ही कुठे राहता? मी छत्रपती संभाजीनगर आणि आधीचं औरंगाबाद. मी कॉन्ट्रॅक्टर आहे. अच्छा कॉन्ट्रॅक्टर आहे का? चांगली गोष्ट आहे. मी बी कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये कामं करतो.
अजून कोण कोण माझा लाईव्ह बघतंय कमेंट करा पटापटा. चॅनल जॉईन करून घ्या आणि लाईक करा. लाईक डन केला आहे, ओके, धन्यवाद. माझं चॅनल जॉईन करून घ्या राजू भाऊ, जॉईन करून घ्या म्हणजे सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेव्हा केव्हा मी लाईव्ह घेईल तर माझा ॲटोमॅटिकली तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझ्यासोबत जोडू शकता लाईव्हमध्ये. जयप्रकाशजी आहेत का? जयप्रकाशजी आहे क्या?
राजू भाऊ आहेत का? राजू भाऊ आहेत का गेलेत? आणि जयप्रकाश जी आप है क्या? कमेंट करो. मला फोन आला आता. ओके ओके, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही. जयप्रकाश जी आप है क्या? तरी तुमचा जॉईन तरी तुमचा जॉईन लाईव्ह घेण्याचा टायमिंग काय आहे? अ, माझा दिवसाचा तर आता काही टाईमचा टाईम नाही आहे, कारण की मला वेळ भेटत नाही राजूभाऊ. पण अ, संध्याकाळचा माझा साडेआठचा टाईम आहे, आठ साडेआठचा टाईम आहे माझा. दिवसा माझा वेळ भेटत नाही, जसा वेळ भेटला दिवसा मी लाईव्ह घेतो. कारण की मी बी कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये कामाला आहे, तर अ, वेळ भेटत नाही मला. साडेआठला फिक्स असतं माझं संध्याकाळी. ओके.
अ, कुठला कंस्ट्रक्शन आहे दादा तुमचं? काय म्हणजे काय काम करता तुम्ही? कशाचं काम घेता तुम्ही? माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? राजूभाऊ, कशाचं काम घेता तुम्ही? म्हणजे रोडचं घेतात का बिल्डिंग लाईनचं घेतात का कशाचं काम घेता आपण? बॉकेट चालू आहेत का? <laughs> बिल्डिंग लाईन, अच्छा अच्छा, बिल्डिंग लाईन आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. पुण्यामध्ये कुठे आहे आपण? पुण्यामध्ये कुठे आहे? पुण्यामध्ये कुठं? हे बघा दादा, हे कंटक हे रोडचं काम करतो आम्ही. हे हा हायवे बनवायचं काम चालू आहे आमचं. हे बघा, इकडे गाडी खाली होती आहे. बेबीवाडी, अच्छा, बेबीवाडीला आहे का? ओके, चालेल. हे घाटाचं काम घेतलेलं आहे आमच्या कंपनीनं. मुलगा पोलीस आहे बाप, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. मुलगा पोलीस आहे तर. कुठे आहे राजू आपला मुलगा? कुठे आहे कामाला? सॉरी, ड्युटीला कुठे आहे?
शिवाजीनगर मुख्यालय ट्रेनिंग चालू आहे. अच्छा, म्हणजे आता लागलेत का? अरे बघा, घाटाचं काय माझं फार ट्रॉफिक वगैरे होती इकडे बघा. अरे गा ये चढ है ना, कैसा लाने का उधर. हे घाटाचं काम चालू आहे बघा. हा, नाश्ता पाणी झाला का राजू भाऊ? हो दादा, अच्छा अच्छा. माझा आवाज येतोय क्लिअर तुम्हाला एवढं सांगा बरं का मला. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? तुमचा झाला का चाय पाणी? हो, माझा चाय पाणी झाला. हे थोडं मशीन घेऊन चाललोय मी. आज मी घरी आहे. अच्छा अच्छा, आज घरी आहे का आपण? माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत?
थोडा दहा मिनिटं लागेल मला फक्त बस हे मशीन पोहोचवण्यासाठी. तुमचा आवाज येत नाही, फाटतो आवाज. अच्छा अच्छा, आवाज फाटतोय का? हे मी ब्लूटूथ लावलेलं आहे ना, त्याच्यामुळं आवाज क्लिअर येत नसेल, म्हणून मी विचारलं की माझा आवाज क्लिअर येतोय का. असू द्या, संध्याकाळी लाईव्ह घेऊ. ओके ओके, चालेल चालेल, काय विषय नाही, संध्याकाळी नक्की या. आठ किंवा साडेआठ वाजता माझी लाईव्ह असते, तर मस्त गप्पा मारू आपण. आता माझं सध्या काम चालू आहे, तर संध्याकाळी भेटू आपण नक्की. आणि फार फार धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.